नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप छान ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता आपल्याला पाहायला मिळतंय की आता काव्याच्या आईच्या घरी तिचे मामा आता तिच्या मुलीच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन आलेले असतात. तर आता त्या दोघांना बघून काव्याला खूप राग यायला लागतो. ती म्हणते की तुम्हीच माझा बळी दिला आहे, माझं ज्या प्रकारे बळजबरीने तुम्ही लग्न लावून दिलंय ना, तसंच तुमच्या मुलीचंही लावताय का? ते तिचे मामा आता काव्याला समजवतात की तुझ्या लग्नाच्या वेळेस परिस्थिती खूप वेगळी होती ग, असं ते तिला सांगतात. तुझ्या वडिलांचा मान अभिमान वाचवण्यासाठी आम्ही तुला लग्न करण्यास भाग पाडलं. तर काव्या म्हणते की या सगळ्यात माझ्या मनात काय होतं याचा तुम्ही विचारही केला नाही. त्यानंतर आता काव्याला खूपच राग आलेला असतो आणि ती विचार करते की जे नातं पुढे चालवायचंच नाहीये ते कशाला करायचं, असे विचार करत ती किल्लेदार वकिलाला फोन करून घरी बोलावून घेते आणि सांगते की मला डिवोर्स घ्यायचा आहे. पण ज्या वेळेस काव्या त्या वकिलाला फोन करते त्यावेळेस नेमकं पार्थ त्या वकिलांकडे गेलेला असतो. त्यावेळेस पार्थला कळतं की हा ऍड्रेस तर काव्याच्या घरचा आहे, त्यामुळे वकिलासोबत तोही आता तिथे जाण्याचा निर्णय घेतो. आता अखेर त्याला कळते की ज्या मुलीला नवऱ्यापासून डिवोर्स हवा आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून माझीच बायको काव्या आहे. तर आता तो काव्याशी एकही शब्द न बोलता तिथून निघून जातो. तर आता पार्थ पूर्णपणे मनातून तुटून गेलेला असतो आणि तो विचार करतो की मी एवढं काही केलं पण काव्याचं मन जिंकू शकलो नाही आणि तिचं माझ्यावर प्रेम नाहीये आणि यापुढे होणार नाही, तर मी उगाचच कशाला पुढे करतोय, पुढे पुढे करतोय. जर काव्याने माझ्यावर प्रेम केलं पण काव्या माझ्यावर कधीच प्रेम करणार नाही, मी जरी किती प्रेम केलं तरी. तर आता हाच विचार करत आता पार्थ डिवोर्स पेपरवर साईन करून ते पेपर्स काव्याला पाठवण्याचा निर्णय घेतो. तर आता पार्थने हे उचललेलं टोकाचं पाऊल बघून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की काव्याने देखील डिवोर्स देऊन टाकावा का पार्थला? कारण की पार्थने ऑलरेडी डिवोर्स पेपरवर सह्या करून मोकळा झालाय पार्थ, पण आता काव्याने देखील सह्या कराव्या का असं तुम्हाला वाटतंय का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.